रँचोने त्याच्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षी दोन हजारची एस I P चालू केली आणि फरहानने त्याच्या वयाच्या तिसाव्या वर्षी दोन हजारची एस I P चालू केली आणि राजूने त्याच्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षी दोन हजारची एस I P चालू केली. तर तिघांनी त्यांच्या साठ वयापर्यंत एस I P चालू ठेवली ॲज अ रिटायरमेंट प्लॅनिंग म्हणून. समजा त्यांना पंधरा पर्सेंटचा सी ए जी आरचा परतावा भेटला, तर राजूची गुंतवलेली रक्कम झाली सहा लाख रुपये आणि परतीची रक्कम साठ वर्षानंतरही पासष्ट लाख रुपये बनली. आणि फरहानची गुंतवलेली रक्कम झाली सात लाख वीस हजार रुपये आणि त्याची बनलेली रक्कम ही एक कोटी चाळीस लाख रुपये झाली. आणि स्मार्ट रँचोची गुंतवलेली रक्कम झाली आठ लाख चाळीस हजार रुपये आणि त्याची परतीची बनलेली रक्कम ही दोन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये बनली. रँचो सारखं तुम्ही लवकर एस I P चालू करा, म्हणजे तुम्हालाही चक्रवाढ व्याजाचा चांगलाच परतावा मिळेल. एस I P चालू करण्यासाठी किंवा म्युच्युअल फंड बद्दलच्या अधिक माहितीसाठी तुम्ही मला या नंबरवरती कॉल करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी प्लीज लाईक अँड फॉलो करा. Thank you so much for watching this video.